काय करतोय तिला? सोड, सोड तिला, सोड. गौरे, गौरे, सोड तिला.
सोड तिला, सोड, सोड मला, सोड मला.
तुला सोडू? सोडला तो बघ, ए पकडला.
सोड तिला, सोड. गौरे, गौरे,
सोडला, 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 पकडला.
सोड ना तिला. गौरे,
वर्षा, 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 वर्षा,
अगं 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 ताई, काय झालंय का तुला?
वर्षा.
जरा सावकाश. आणि आज अगदी तू वर्षा झालीयस.
मला ना आकाशच ठेंगणं झाल्यासारखं वाटतंय.
काहीतरी आनंदाची बातमी असणार. पण बाईसाहेब, आमच्याकडे तुमच्यापेक्षा जास्त आनंदाची बातमी आहे. आणि आता नाचायला लागलीयस, माझी बातमी ऐकल्यावर उडायला लागशील.
खरंच? मग आधी तू सांग ती बातमी.
नाही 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 नाही, पण आधी तू.
आधी तू सांग.
आधी मोठ्यांचा मान.
हो ना, म्हणून म्हणते मोठ्यांचं जरा ऐकावं लहानांनी.
नाही नाही, आधी तू सांग.
सांगितलं ना एकदा, आधी तू सांग.
ठीक आहे, माझ्याकडे यावर एक उपाय आहे. उघड यातली एक मूठ.
झालं तुझं सुरू?
उघड ना. हे नेहमीप्रमाणे मीच जिंकले. आता पहिल्यांदा तू सांग.
<laughs> बरं बाई, सांगते. खरं तर मी तुला केव्हाच सांगायला हवं होतं. अगदी लहानपणापासून तो मला खूप आवडतो. आणि नशीब बघ, आज त्याने मला लग्नाबद्दल विचारलं. म्हणजे प्रत्यक्ष नाही, मी ऐकलं.
अगं अगं ताई, सांगतेस काय तू? अगं तू आणि चक्क प्रेमात पडलीस, माझा विश्वासच बसत नाहीये. अगं हा तो कोण, त्याचं नाव गाव वगैरे काही सांगशील की नाही? तू सांग ना ताई, ताई सांग ना.
अगं हो हो हो, गाव म्हणशील तर तो आपल्याच गावातला आहे.
अय्या खरंच?
आणि नाव म्हणशील तर तू त्याला चांगलीच ओळखतेस.
ए नाही, तू सांग ना लवकर, सांग तू आधी.
तूच ओळख पाहू.
मीच ओळखू? छी. <laughs> नाही ओळखता येत. सांग ना, सांग ना ग तू पटकन.
<laughs> सागर.
वर्षा, काय झालं वर्षा? तुझ्या डोळ्यात पाणी? मी लग्न होऊन जाणार म्हणून? नाही ग वेडे, मी तुला एकटीला सोडून नाही जाणार.
नाही ताई, हे शक्य नाही.
वर्षा.
हो ताई. अगं ताई, सागरचं आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम आहे ग, अगदी आधीपासून. ताई, आणि आणि आता मी तुला तेच सांगणार होते ग. ताई, सागर आणि मी एकमेकांशिवाय नाही जगू शकणार ग, नाही जगू शकणार, नाही जगू शकणार. ताई, ताई अगं उठ ना. अगं ताई, तुला काय झालं? ताई डोळे उघड ना. अगं ताई, ताई काय झालं तुला? ताई उठ ना.
सागरवर माझं खूप प्रेम आहे वर्षा. वर्षा, मला माहित नव्हतं की तुझे त्याच्यावर.
ताई, ताई अगं अगं पण सागरचं आणि माझं एकमेकांवर कितीही प्रेम असलं ना तरी तरी ताई मी तुझ्यासाठी कोणताही त्याग करायला तयार आहे. ताई, ताई पण तू मला सोडून जाऊ नको. ताई, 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 नाही ताई, ताई.
वर्षा, वर्षा, तुझ्या डोळ्यात पाणी?
अगं ताई, येऊ देत का अश्रू? खूप दिवसांनी डोळ्याबाहेर आलेत ना. आणि आणि अगं हे काही दुःखाचे अश्रू नाहीयेत, हे आनंद अश्रू आहेत, आनंद अश्रू.
बरं, आधी मला हे सांग, तू कुठली आनंदाची बातमी देणार होतीस? अगं सांग ना.
आता अंधार झालाय, पुन्हा केव्हा तरी.
देव सुद्धा किती विचित्र आहे. देतो तेव्हा भरभरून देतो आणि घेतो तेव्हा. खरंच ताईसाठी मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. आजपर्यंत माझ्या सुखासाठी ताईने आपलं सर्वस्व अर्पण केलं. आज माझी कसोटी, माझ्या सुखाची, माझ्या प्रेमाची.
<laughs> कुठं निघाली? रानामना म्हणणं बाई माणसांना असं एकटा फिरू नये, जनावर खात्यात. मागच्या तुला विचारलं होतं मी लग्नाबद्दल, पुन्ह्यांदा विचारतो एकदा काही ते शेवटचं फायनल सांगून टाक.
विश्वनाथ, मागच्या वेळीस मी तुला सांगितलं होतं की
वर्षा,
मी तुझ्याशी लग्न करणार नाही, पण आता मला माझी चूक कळून चुकली. हो विश्वनाथ, मी खूप विचार केला, मी खरंच चुकले असं मला जाणवलं. अरे तू जर माझ्यावर एवढं प्रेम करतोस तर मी तुझं प्रेम का न करावं? काय वाईट आहे तुझ्यात?
भांग तर नाही ना प्याली?
नाही विश्वनाथ, अरे अरे मी खरंच सांगते, मी तुझ्यावर, तुझ्या माझ्यावरच्या प्रेमावर खरंच भाळले. मी तुझ्यावर प्रेम करू लागले विश्वनाथ. विश्वनाथ, विश्वनाथ, खरंच तू मला आवडू लागलेस, तू मला आवडू लागलेस विश्वनाथ.